नाशिक रोडला कलानगर परिसरात शॉर्टसर्किटमुळे लागली आग. नाशिक रोड परिसरातील जेलरोडवरील कलानगर भागातील भक्ती अपार्टमेंट या इमारतीत आज सकाळी शॉर्टसर्किटमुळे अचानक आग लागली. स्थानिक नागरिकांच्या प्रसंगावधानामुळे त्वरित अग्निशामक दल, पोलीस यंत्रणा आणि विद्युत मंडळाला माहिती देण्यात आली. त्यामुळे संभाव्य हानी टळली. नाशिक महानगरपालिका अग्निशामक दलानं तात्काळ घटनास्थळी दाखल होत अत्यंत शीघ्र कृती करत आग आटोक्यात आणली. सुदैवानं कोणतीही किंवा जीवित किंवा मोठी मालमत्तेची हानी झालेली नाही. या कारवाईत नाशिक रोड केंद्रप्रमुख राजू सोनवणे, वाहनचालक फकीरा भालेराव तसेच रमेश दाते, अभिषेक शिंदे, यश व्यवहारे, सूरज हिरे आणि सुखदान कुमार यांनी तत्परतेनं कामगिरी बजावली आहे. यावेळी परिसरातील दक्ष नागरिक यतीन मुजुमदार, शिवाजी थोरात, अमर तल्लम, राघव ताजने, गुरु ताजने, संजय मोरे, नंदू वारुंगसे, डॉक्टर सारंग दराडे, विनोद जेठवाणी, डॉक्टर सुनीता टावरी, रामदास हिरे, मनोज भालेराव, वाकचौरे सर, कोल्हे सर आणि विलास पेखळे यांनी मदतकार्यात सक्रिय सहभाग घेतला. घटनेनंतर कलानगरचे रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते मित्रमेळा संस्थापक कन्नू ताजने यांनी अग्निशामक दल, विद्युत मंडळ आणि नाशिक रोड पोलिसांचं तात्काळ तत्पर कार्याबद्दल आभार मानलेत. नागरिकांच्या जागरूकतेमुळे आणि प्रशासनाच्या तत्परतेमुळे एका मोठ्या दुर्घटनेचा संभव टळला, हेच या घटनेतून दिसून येतं.
भक्ती अपार्टमेंटमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली, परंतु नागरिकांच्या सावधानतेने आणि लगेचच फायर ब्रिगेडला, आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेड विभागाला फोन केला असता अतिशय कार्यतत्परता दाखवून त्यांनी ती आग नियंत्रणात आणली आणि सुदैवाने कसली हानी झाली नाही. मी पुन्हा एकदा नाशिक महापालिका, आमचे राजाभाऊ असतील, आमचे सर्व महापालिकेचे कर्मचारी असतील, त्यांचे फायर ब्रिगेड, त्याचप्रमाणे MSCB आणि आमचे पोलीस खात्याचे सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ता आमच्या कलानगरमध्ये भक्ती अपार्टमेंटमध्ये अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि सर्वांच्या कार्यतत्परतेमुळे पुढे होणारा अनर्थ, खूप मोठा अनर्थ टळलेला आहे. त्यामध्ये कन्नूभाऊ ताजणे, MSCBचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी आणि ताबडतोब फायर ब्रिगेडवाले आल्याने हा खूप मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. सगळ्या लोकांना या निमित्ताने एक सावधानतेचा इशारा मिळालेला आहे आणि निश्चितच यावरती कलानगरवासी विचार करतील आणि काम करतील अशी आशा करूया.